खिलारी I care चष्मेवाले. चष्मा आणि सनग्लासेस बनवायचा आहे तर फक्त खिलारी I केअरमध्येच. शॉप नंबर एक, जोशी प्लाझा इमारत, संगमनेर बसस्टँडच्या बाजूला, संगमनेर. शून्य चोवीस पंचवीस बावीस चौतीस बावन्न, एकोणनव्वद छप्पन्न तीनशे तेहतीस आठशे अठ्ठ्याऐंशी. पाथर्डी तालुक्यातील चिचोंडी या ठिकाणी शिवनेरी मंगल कार्यालयाचे उद्घाटन आणि शेतकरी मेळावा विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राहुरीचे नगराध्यक्ष प्राजक्त तनपुरे तर प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, केदारेश्वर कारखान्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रताप ढाकणे, जिल्हा परिषद सदस्य शिवाजी गाढे, गोविंद मोकाटे, काँग्रेसचे हिंगोली जिल्हा प्रभारी दादासाहेब मुंडे आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी पाथर्डी पंचायत समितीचे माजी सभापती संभाजी पालवे आणि राहुरीचे नगराध्यक्ष प्राजक्त तनपुरे यांनी आमदार शिवाजी कर्डिले यांचं नाव न घेता टीका केली.
तसं पाहिलं तर आमच्या भागाचे लोकप्रतिनिधी यांचा एकच धंदा फक्त सभामंडप. सभामंडप बांधल्याशिवाय कोणत्याही गावात म्हणावा असा विकास झाला नाही. गेले नऊ साडेनऊ वर्ष झाले आपल्या मित्रांनो की लक्षात राहील, ध्यानात राहील असं नगर तालुका असेल, राहुरी तालुका असेल किंवा पाथर्डी तालुका असेल, असं एकही मोठं काम आपल्या कामात झालेलं नाही. आणि आजचं सरकार आजचं सरकार तर मुळात शेतकरी विरोधी सरकार आहे. ना तुमच्या कांद्याला भाव आहे, ना तुमच्या तुरीला भाव आहे, ना कापसाला भाव आहे, ना दुधाची वाढ लागली. त्यामुळे हे सरकार शेतकरी विरोधी सरकार आहे. आणि शेतकऱ्याला जर कोणी न्याय देऊ शकत असेल तर लोकनेते शरदचंद्र पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी आणि राष्ट्रवादीच शेतकऱ्यांना योग्य न्याय देऊ शकेल.
जे आमदार निधीचे आहे तिथं होतातच. याला एवढी हौस आहे फोटो काढायची. एखाद्या ग्रामपंचायतीचे देखील काम असेल, नगरपालिकेचं एखादं संडासचं उद्घाटन असेल तरी पण गाडी तिथं हजर असतो. त्या मिरी तीसगाव पाणी योजना असेल किंवा बुऱ्हाणनगर चाळीस गावाची योजना असेल, याचं देखील कधी बंद पडेल, कधी चालू असेल, कधी बंद पडेल, नुसते नावाला त्या ठिकाणी आहेत. आमचे काष्टन पाटील लवंडे आहेत, त्याच्या तीस गावला पंधरा पंधरा वीस वीस तीस तीस दिवसातून एकदा पाणी येतं. अशा प्रकारची अवस्था या मतदारसंघाची आहे. पण या मतदारसंघाचे आमदार यांना मात्र फक्त फोटो काढण्यामध्ये, स्वतःची प्रसिद्धी करण्यामध्ये फक्त इंटरेस्ट आहे.
तुम्ही मला सांगा, विधानसभेमध्ये भाऊ तुम्ही विधान परिषदेत आहेत, पण विधानसभेमध्ये आमच्या आमदार साहेबांनी कधी तोंड उघडले? या वांबोरी चाळीचा विषय असेल, दुष्काळाचा विषय असेल, धनगर आरक्षणाचा विषय असेल, मराठा आरक्षणाचा विषय असेल किंवा कुठलाही विषय असेल, आमच्या आमदार साहेबांनी विधानसभेमध्ये कधी या दहा वर्षामध्ये एकदाही एक प्रश्न विचारला तर मला तरी आठवत नाही. त्यांचा एक प्रॉब्लेम आहे, त्यांना भाषण करताना त्याच्यामध्ये त्या ठिकाणी म्हटल्याशिवाय त्यांचे दोन वाक्य पूर्ण होत नाही. आणि विधानसभेमध्ये अशी भाषण करायला लागले की सभापती म्हणतात बस खाली म्हणतात.
दोन हजार चौदाच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोदींनी तरुणांना, शेतकऱ्यांना अच्छे दिनचं स्वप्न दाखवून सव्वाशे कोटी जनतेची फसवणूक केली. अशा फसव्या सरकारला सत्तेवरून खेचायचंय असं आवाहन विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी करत आपल्या भाषणाच्या शैलीमध्ये मोदींनी दिलेल्या आश्वासनाची खिल्ली उडवली.
या देशाच्या राजकारणात दोन हजार चौदाला एक सपनों का सौदागर आला. लोकसभेच्या निवडणुकीत स्वप्न दाखवली. अरे रात्रीतले पडलेले स्वप्न मी समजू शकतो. ये सपनों का सौदागर ऐसा था की या देशातल्या जनतेला दिवसा स्वप्न पडत होती, चलत चलत स्वप्न बघत होती. मोदी माईकून अच्छे दिन म्हणलं की खालून लोक म्हणायचे आने वाले है. आणि ते सभेतून निघून कुठं बी रानाने बी फिरायला तर तो म्हणायचं अच्छे दिन, आणि तो त्याचे तरी म्हणाला आने वाले. एवढे माणसं येडे झाले होते, काय सांगायचं. अरे त्या दोन हजार चौदाच्या काळात लोकसभेच्या प्रचाराच्या निवडणुकीच्या दरम्यान एक व्यक्ती एकशे पंचवीस कोटी जनतेला स्वप्न दाखवत होता की मैं अच्छे दिन लाऊंगा. नुसत्या अच्छे दिनच्या नावावर तुम्हाला फसवलं नाही. मैं विदेश जाऊंगा, काला धन लाऊंगा और देश के हर नागरिक के खाते में. मला वाटलं मला एकट्यालाच पाठ आहे की.
पाच राज्यांच्या निकालानंतर खरंच देश बदलतोय. जनतेला दोन हजार चौदा केल्याची चूक लक्षात आली आहे. दोन हजार एकोणावीसची लोकसभा असो किंवा महाराष्ट्राची निवडणूक, परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही असंही यावेळी धनंजय मुंडे यांनी सांगितलंय.
आणि साडेचार वर्षात तुमच्या घरात का रुपया शिल्लक राहिला नाही याचं उत्तर तुमच्या लक्षात येईल की मागच्या काळामध्ये दोन हजार चौदाच्या निवडणुकीत आपल्याकडून चूक झाली, आपण फसलो म्हणून आज आपल्यावर वेळ आली.
आज काय चाललंय? आणि आज त्या पाच राज्याचा निकाल लागल्यानंतर खरंच देश बदलतोय आणि देशाच्या जनतेला दोन हजार चौदाच्या निवडणुकीत केलेली चूक आता लक्षात आली आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मग लोकसभेची असो की या पुरोगामी महाराष्ट्राची असो, या देशात आणि या राज्यात परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही.
राज्य सरकारनं या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे. धनगर समाज, मुस्लिम समाज आणि लिंगायत समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून फसवणूक झाली आहे. प्राध्यापक राम शिंदे आणि महादेव जानकर यांना मंत्रिमंडळामध्ये घेऊन दोघांना आरक्षण दिल्यानं संपूर्ण समाजाला आरक्षण मिळालं असे समजून धनगर समाजाची फसवणूक केली आहे, असंही मुंडे यांनी यावेळी सांगितलंय.
देवेंद्र फडणवीस साहेब, माफ करा, मला फडणवीसच म्हणायचं होतं, जीभ घसरली. त्यांनी सुद्धा सांगितलं आम्ही राज्यातल्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू, शेतीमालाला भाव देऊ. मराठा आरक्षणाचा विषय असेल, धनगर आरक्षणाचा विषय असेल, आज मराठा आरक्षणाचा कायद्यात रूपांतर झालं. हे मराठा आरक्षण काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं सरकार असताना अध्यादेशावर दिलं. तुम्ही नंतर काही दिवसांनी सत्तेत आला, सतराव्या दिवशी तुम्ही सत्तेत आल्यानंतर त्या आरक्षणावर स्थगिती आली. आज धनगर समाजाचा प्रश्न आहे, पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो म्हणलंय. चार वर्षामध्ये किती कॅबिनेट झाले? आठवड्याला एक कॅबिनेट हिशोब करा. साधा धनगराचा ध सुद्धा यांनी कधी कॅबिनेटमध्ये घेतला नाही. दोघा जणांना आरक्षण दिलं, एक महादेव जानकर आणि दुसरे प्राध्यापक राम शिंदे. दोघाला मिळालं, अख्ख्या धनगर समाजाला आरक्षण मिळालं. आता कुणाला गरज नाही.
राज्य सरकारला दुष्काळी परिस्थितीमध्ये प्रश्न सोडवता आले नाही. या मंत्रिमंडळामध्ये एकही मंत्री शेतकऱ्यांचं पोरगं नाही, तर गिरीश महाजन पिस्तुले आहेत असं म्हणत मंत्रिमंडळातील मंत्र्यांची भाषणामधून मिश्किली करत धनंजय मुंडे यांनी चांगलीच खिल्ली उडवली.
आज या सरकारला जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न सोडवता येईना, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवता येईना. आज शेतकऱ्याच्या हाताला काम नाही, शेतमजुराच्या हाताला काम नाही. या महाराष्ट्रात एकही एमआरईजीएस दुष्काळ जाहीर होऊन दीड महिना झालं, एकही काम चालू झालं नाही. याच्यासारखी वाईट परिस्थिती या महाराष्ट्रावर काय येऊ शकते? आणि आपल्या नशिबी काय तुम्हाला माहिती आहे? काय मंत्रिमंडळामध्ये एकही शेतकऱ्याचं पोरग मंत्री नाही.
मुख्यमंत्र्यांना बघा, खालून वरून मागून पुढून उभं आडवं कसंही बघा, शेतकरी दिसतेत का? तर आता दुसरं, गिरीश महाजन जलसंपदा मंत्री, ज्याला पिस्तुले आपण म्हणतो, मी नाही त्यांच्या तिकडल्या भागात म्हणते, ते म्हणतात लगेच बघा मी म्हणलो, सूटबूट मध्ये असतात ते रे, कसंही त्यांना बघितलं, कुठलाही चष्मा लावला शेतकरी दिसतात का? आता दुसरा सुधीर मुनगंटीवार, कुठलाही चष्मा घालून बघा, ते पोलराईडचा एक चष्मा येतो रेबनचा, ज्याच्यात रात्रीचं सुद्धा दिसतं म्हणते, मला माहित नाही मी कधी घातला नाही, ते घालून जरी बघितला तर सुधीर भाऊ शेतकरी दिसतील का? आता गिरीश बापटांकडे येऊ, पुण्याचे आहेत का शेतकरी? मग कोण शेतकरी आहे? विनोद तावडे शेतकरी आहे का? प्राध्यापक राम शिंदे शेतकरी आहे का? माधव जानकर शेतकरी आहे का? चंद्रकांत दादा शेतकरी आहे? काय सांगा? अरे म्हणून आता शेतकऱ्याच्या जातीनं ठरवायची वेळ आली आहे.
मान्यवरांचं स्वागत जनताराम पालवे, संभाजी पालवे, भरत पालवे, राणा प्रताप पालवे यांनी केलं. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C News Marathi, Pathardi.